पुढील संख्या पी छेद क्यू स्वरूपात लिहा. पहिलं उदाहरण आहे शून्य दशांश पाच पाच पाच, आवर्ती पाच आहे, म्हणजेच या ठिकाणी आपण असं लिहूयात शून्य दशांश आवर्ती पाच आणि याचंच उत्तर येणार आहे पाच छेद नऊ, कारण एकच संख्या आवर्ती आहे म्हणून छेदस्थानी घेतला नऊ. आता या ठिकाणी एकोणतीस दशांश आवर्ती पाच सहा आठ आहे म्हणून एकोणतीस आहे तसे लिहायचे, पुढचे पाच सहा आठ आहे तसे लिहिले आणि वजा याच्यातून हे एकोणतीस केले इथले एकोणतीस आणि तीन संख्यांचा गट आहे आवर्ती म्हणून लिहिलं नऊ नऊ नऊ. आता यांची वजाबाकी या ठिकाणी केली तर नऊ आणि नऊ अठरा, नऊ आणि नऊ अठरा, हातच्याला एक, सहातून तीन गेले तीन आणि दोनशे पंच्याण्णव आहे तसेच येणार. पाचाशी पाच, नवाशी नऊ आणि दोनाशी दोन छेद नऊ नऊ नऊ. आता या ठिकाणी तिसरं उदाहरण आहे नऊ दशांश आवर्ती तीनशे पंधरा तीनशे पंधरा आहे म्हणजे येणार आवर्ती तीनशे पंधरा, तीन संख्यांचा गट आहे म्हणजे इथं नऊ हजार तीनशे पंधरा आणि दशांश चिन्हाच्या अगोदर एक अंक आहे तो यातनं वजा करूयात. तीन संख्यांचा गट आवर्ती आहे म्हणून छेदस्थानी आलं नऊशे नव्याण्णव. आता पंधरामधून नऊ घालू म्हणजे येणार सहा, म्हणजे नऊ हजार तीनशे सहा छेद आलं नऊशे नव्याण्णव. आता या ठिकाणी तीनशे सत्तावन्न आणि चारशे सतरा चारशे सतरा आवर्ती म्हणून दशांश चिन्ह चारशे सतरा आणि आवर्ती. आता या ठिकाणी तीनशे सत्तावन्न आहे तसे लिहिले, पुढचे चारशे सतरा लिहिले आणि वजा तीनशे सत्तावन्न छेदस्थानी आले नऊशे नव्याण्णव. आता या ठिकाणी यांची वजाबाकी येणार आहे सातातून सात गेले शून्य, पाच आणि सहा अकरा, हातच्याला एक, चारातून चार गेले शून्य, साताशी सात, पाचाशी पाच, तीनाशी तीन, छेद नऊ नऊ नऊ. आता या ठिकाणी तीस दशांश दोनशे एकोणीस आवर्ती आहे तशी लिहिले, वजा तीस दशांश चिन्हाच्या पलीकडचे वजा केले, छेद तीन संख्या आवर्ती आहेत म्हणून नऊशे नव्याण्णव. आता नवातून शून्य गेला, नऊ उरले, तीन आणि आठ अकरा, हातच्याला एक, दोनातून एक गेले एक, शून्य तीन आणि छेदस्थानी नऊशे नव्याण्णव.